नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
त्या ठिकाणी खरं तर घटनास्थळी गेलो होतो तर परिस्थिती अतिशय भयावह आहे. म्हणजे त्या आईचा आक्रोश, तिचा टाहो बघून सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलं होतं आणि वडिलांची ती निस्तब्धता खरं तर म्हणजे हृदय पिळवटून टाकणारी ती त्या ठिकाणी ती घटना आहे. आणि ती परिस्थिती, गावकऱ्यांची पण परिस्थिती बघितलं तर सगळेच धास्तावलेले आहेत. कारण एकतर मुली शाळेत पाठवण्यासाठी लोक अजूनही घाबरतात, ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग मुली बाहेर पाठवत नाही. परंतु अगदी 6 वर्षाच्या चिमुरडीवर जर अत्याचार होत असेल आणि तिचा असा निर्घृण खून होत असेल तर मुलींना शाळेत काय घराच्या बाहेर पाठवण्यासाठी सुद्धा पालकांची तयारी नाही. इतकी भयंकर परिस्थिती त्या गावामध्ये आहे. खरं तर काल तो आक्रोश, तो टाहो बघून सगळे स्तब्ध झाले होते. फक्त 6 वर्षाची चिमुरडी होती. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आलेलो आहे निवेदन देण्यासाठी की त्या गुन्हेगारांचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी. कारण कसं आहे, त्या आईचाही ठाव असाच होता की माझी मुलगी तर गेली, ती परत येणार नाहीये, परंतु पुन्हा दुसरी प्रिया घडू नये याच्यासाठी कठोरात कठोर पावलं उचलायला हवी. जर लवकरात लवकर कठोर पावलं उचलली नाही आणि लवकर ॲक्शन घेतली नाही तर जिजाऊ ब्रिगेडतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असं मी या ठिकाणी थांबते आणि बोलते आणि थांबते. धन्यवाद.
काल आम्ही रुई पिंपळगाव इथे गेले असता तिच्या आईचा टाहो बघून अक्षरशः मन पिळवून गेलं. त्याबद्दल आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना निवेदनामध्ये कठोरात कठोर शिक्षा व्हावी. माझं तर म्हणणं असं आहे की खरंच समाजाच्या जवळ द्या त्यांना, त्यांचे अक्षरशः तुकडे तुकडे केले पाहिजे अशा नराधमाचे. एवढ्या लहान चिमुरडी, ती 6-7 वर्षाचं लेकरू, त्या लेकराला किती निर्घृणपणे त्यांनी हत्या केली आहे. आईचा टाहो बघून अक्षरशः आणि गावातले मुलं ना एवढी मुली घाबरलेल्या आहेत की सगळ्यांचं म्हणणं असं येतं की आम्ही मुलींना शाळेत पाठवावं की नाही. आणि ते गाव अक्षरशः एकदम छोटं आहे. सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की CCTVची सुद्धा आवश्यकता आहे आमच्या शाळेमध्ये. जर सरकारने कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी आमची सर्व जिजाऊ ब्रिगेडतर्फे विनंती आहे कलेक्टर साहेबांना.
महाराष्ट्रात खरं तर ह्या घटना घडायला नाही पाहिजे. आपण बघितलं अख्खा नांदेड हळहळ करतोय, नांदेडसह महाराष्ट्र सुद्धा. अख्ख्या चिमुकलीवर, तिचं वय अक्षरशः 6 वर्ष होतं, तिला सिगरेटचे अक्षरशः चटके देऊन मारण्यात आलेलं आहे. त्या बलात्काराचा प्रत्येक स्तरातून विरोध होत आहे. अशा जर घटना होत असतील तर आमचं पोलीस प्रशासनाला थेट आव्हान आहे की आमच्या जर चिमुकल्या सुरक्षित नसतील तर तुम्ही करत काय आहात? आमचा तुम्हाला सकल मराठा समाजातर्फे नम्र हात जोडून आव्हान आहे, येणाऱ्या काळात तात्काळ तुम्ही या आरोपीला अटक करा. आजच तुम्हाला सांगतो, दुसऱ्या गावात, त्यांच्या शेजारच्या गावात सुद्धा असा प्रकार घडण्याचा प्रकार झाला.
असेच जर प्रकार दिवसेंदिवस वाढत असेल तर आम्हाला एक आपल्या चॅनलमार्फत पोलीस प्रशासनाला विचारायचे, खरंच तुम्ही आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी उचललेली आहे का? नसेल तर तुमचे जे कामं आहेत त्यावर आम्हाला शंका होते. कारण आज जर महिला सुरक्षित नसतील तर पोलीस प्रशासन आणि एवढं सिस्टम तुमचं काय करते? माझा तर गृहमंत्र्याला थेट आरोप आहे की तुम्ही तुमचे सरकार बदलण्यात व्यस्त राहत असाल तर आमच्या महिला भगिनी सुरक्षित कोणाच्या भरोश्यावर राहतील? त्यामुळे मी सांगतो, या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि सकल मराठा समाजातर्फे एक मागणी करतो की लवकरात लवकर या आरोपीला तुम्ही तात्काळ अटक करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.